शिवसेना उबाठा अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हा जनसंपर्क कार्यालय शहरातील पांढरकवडा मार्गावरील गुलशन नगर भागात सुरू करण्यात आले असून जिल्ह्याचे खासदार संजय देशमुख यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे खासदार संजय देशमुख, जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड, जिल्हा प्रमुख किशोर इंगळे, विधानसभा संपर्क प्रमुख संतोष ढवळे, उपजिल्हा प्रमुख गजानन डोमाले, तालुका प्रमुख संजय रंगे, आरिफ अली काझी, अल्पसंख्याक आघाडी उपजिल्हा प्रमुख आसिफ अली काझी, शहर प्रमुख अतुल गुल्हाने, महिला आघाडी जिल्हा प्रमुख कल्पना दरवई, महिला तालुका प्रमुख भिवगडेताई, अंजलीताई आदी हजर होते. उपस्थितांना संबोधित करताना खासदार देशमुख म्हणाले की यवतमाळ शहर तसेच जिल्ह्यातील सर्व भागात सार्वजनिक सोयी सुविधा, रस्ते तसेच योजनांचा लाभ मिळावा यासाठी आपण पाठपुरावा करून या कामांना प्राधान्य देत असल्याची माहिती त्यांनी दिली. या कार्यक्रमात रशीद खतीब, मोहम्मद शफीक, अशरफ फाजलानी, लतीफ मालानी, जिलानी देशमुख, अब्दुल अझीम, मोहम्मद अशफाक, शेख सलमान, शेख मेहबूब यांच्यासह मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक हजर होते. कार्यक्रमाचे संचलन ॲडव्होकेट नाशिद वाहिद खान यांनी केले. कोहिनूर चौकात यात्री बस थांबा व राष्ट्रीय बँकेचे ATM करिता खासदारांना निवेदन. यावेळी शिवसेना अल्पसंख्याक आघाडीचे उपजिल्हाप्रमुख आसिफ अली काझी यांच्या नेतृत्वात खासदार देशमुख यांना निवेदन देण्यात आले. यात पांढरकवडा हैदराबाद महामार्गावर यात्री बस थांबा व राष्ट्रीयकृत बँकेचा ATM सुविधा पुरवण्याची मागणी करण्यात आली. या भागात अनेक सोसायट्या, नगर व लेआउट, शिक्षण संस्था, व्यावसायिक क्षेत्र आहे. त्यामुळे कोहिनूर सोसायटी चौकात राज्य परिवहन मंडळाचा यात्री निवारा व बस थांबा देण्याची तसेच येथे राष्ट्रीय बँकेचं ATM व बँकिंग सुविधासाठी कार्यालय देण्याची मागणी खासदार संजय देशमुख यांच्याकडे या निवेदनातून करण्यात आले. यावेळी खासदार देशमुख यांनी या कामांना प्राथमिकता देणार असून सर्व विकास कामांना तसेच केंद्राच्या सार्वजनिक नागरी सुविधेच्या सर्व योजनांचा लाभ मिळवून देण्याला प्राथमिकता देणार असल्याची ग्वाही यावेळी खासदार संजय देशमुख यांनी दिली.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.